नमस्कार. आंतरजातीय विवाह करत असताना रक्ताचे नातेवाईक असल्याशिवाय प्रेमविवाहासाठी परवानगी देऊ नये, यासाठी कायदा बनवावा, यासाठी नांदेड जिल्हा सिडको हडको नागरिक कृती समितीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे आमरण उपोषण करण्यात येत आहे.
नमस्कार, मी प्रमोद प्रभाकर रेवणवार, राहणार हडको, नांदेड जिल्हा सिडको हडको नागरिक कृती समिती यांच्याद्वारे आंतरजातीय विवाह करत असल्याने करत असताना रक्ताचे नातेवाईक असल्याशिवाय प्रेमविवाहासाठी परवानगी न देण्यात यावी हे कायदा मंजूर करण्यासाठी आम्ही आज इथं चौदा दोन दोन हजार चोवीस रोजी आमरण उपोषणासाठी बसलेलो आहेत. आमच्यासोबत सर्वजण आहेत इथं. आणि जे मुलं मुली अठरा वर्षे आणि एकवीस वर्षे झाल्याच्या बाद जे विवाहासाठी तल्लीन राहतात त्या त्या लोकांसाठी हे कायदा मंजूर करणे गरजेचं आहे की आई वडिलांची परवानगी असल्याशिवाय त्यांना कोर्ट मॅरेजवाल्यांनी परमिशन देण्यात न यावं. आईवडिलांची जर परमिशन असेल तर त्या लग्नाला, त्या विवाहासाठी मान्यता करण्यात यावी, हेच आमची हेच आमचं म्हणणं आहे. आणि शासनाला पण आम्ही या आंदोलनानुसार अमर उपोषण याच्यासाठीच करत आहोत.
आपल्या राज्यघटनेमध्ये, देशाच्या घटनेमध्ये मुलीचं वय अठरा आणि मुलाचं वय एकवीस झाल्याच्या नंतर त्यांना आझाद पंछी म्हणून उडून त्यांना प्रेम आणि लव्ह मॅरेज करता येते, आपल्या कायद्यात आहे, बरोबर आहे. हे कायद्यात असल्यामुळं आम्हाला असं वाटतं या देशामध्ये, ह्या राज्यामध्ये, ह्या जिल्ह्यामध्ये अशा लाखो हजारो घटना घडत आहेत की ज्या मुलीचं वय अठरा किंवा एकवीस मुलाचं वय झाले तर असे प्रेम विवाह नव्वद टक्के सक्सेस होत नाहीत. म्हणून आम्ही नवीन कायदा करा, नवीन कायद्यात तरतूद करा. या देशामध्ये उत्तर प्रदेश आणि गुजरातमध्ये हा कायदा पारित झालेला आहे. त्याच धर्तीवर महाराष्ट्रामध्ये सुद्धा सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना आम्ही विनंती करत आहोत मीडियाच्या माध्यमातून की त्या दोन राज्याचा सखोल चौकशी करून मान्यता घेऊन आपण या राज्यामध्ये हा कायदा लागू करावा म्हणून आमचं म्हणणं.